मच्छीच मच्छी आहे.
बोंबील ताजे बोंबील घ्या,
मस्त आहेत ना, मोठे आहेत साईज. 1 किलो बऱ्यापैकी भरतात ना.
रोज आले तर तुला कमी जास्त करून देऊ.
अच्छा, रेग्युलर आला तर कमी करतात.
मागाचा हा माग असला तर माग, स्वस्तातलं स्वस्त, मच्छीची गॅरंटी. बस.
वरती लावून पण दिले. गोबरी मासा पण आहे इकडे. मच्छी सगळी मिळणार इथे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलेलो आहे कळंबोलीला. कळंबोलीचं फिश मार्केट आहे. बरेच दिवसापासून इकडे यायचं होतं आणि आपण फिश मार्केटचे व्हिडिओ दाखवतो त्यावेळेस बरेच जण आपले सबस्क्रायबर आहेत इकडचे, ते बोलायचे की दादा कळंबोली फिश मार्केटला एक दिवस नक्की भेट द्या. तर आता आम्ही आलेलो आहोत इकडे. आज काही जणांचा म्हणजे सध्या श्रावण सुरू असेल, पण आम्ही श्रावण नाही पडत, तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण दाखवत असतो fish रेसिपीज वगैरे. तर आता मी आलो इकडे. हे मार्केट तसं केवढं आहे, इथे मच्छी कशी असते, किलोने विकतात की वाट्यावरती, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि इकडे मराठी क्राऊड खूप आहे आपल्या इकडे, म्हणजे कळंबोली कामोठे एरिया फुल मराठी लोक. तर मच्छी खाणारे पण बरेच जण असतात, शौकीन असतात. तर जाऊया बघायला आतमध्ये कसं आहे आणि किती मार्केट आहे आणि किती जण बसलेत तिकडे मच्छी. आणि मी इकडे फर्स्ट टाइम आलो आहे आणि बाजूला भाजी मार्केट पण आहे, ते पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर चला, सकाळची वेळ तर वाजलेत 9. सकाळी ह्या टायमाला मार्केट बऱ्यापैकी उघडतो. माझ्यासोबत वर्षा आलाय, चला जाऊया.
चला.
पाऊस धरलाय थोडा. इकडे बघा, हा असा रोड आहे, म्हणजे आपण या साईडने पुढे गेलो ना की डायरेक्ट आपला मुंबई पुणे हायवेला जॉईंट होतो मग इकडे. आणि इथे हा असा कळंबोली आल्यानंतर इकडे समोरच एक हॉस्पिटल आहे, MGM ladies hospital त्या समोरच इकडे आहे. तर इथून ह्या गेटने आलो की इकडे हा भाजी मार्केट इकडे, आणि असं या साईडला वळालो की इकडे हा मच्छी आणि चिकन मार्केट आहे आणि इव्हन मटन पण मिळतं. सुरुवातीलाच इकडे ना तुम्हाला हे चिकनवाले दिसतील, हे पूर्ण चिकनचे दुकान आहेत. कैसा है?
260 रुपये किलो.
260 रुपया. और मुर्गा
मुर्गी लो या मुर्गा लो, कोई भी लो.
कोई भी ले लो, केजी 260. फुल गावठी ना. और बॉयलर का किलो कैसे है?
240.
240. और ऐसा मुर्गी लेगा तो बॉयलर का
160.
160. ओके. पूर्ण चिकन, कारण इथे खूप जण येत असणार घ्यायला, म्हणून एवढे चिकनचे दुकान आहेत.
मच्छी कोणाला नको असेल तर चिकन पण घेतात ना काही लोक.
हा, काही लोक चिकन घेतात ना, ते इकडे सगळे आहेत बाजूलाच ना मच्छीचे दुकान आहेत इकडे बघा. काही स्टॉल अजून उघडलेत नाहीत, काही उघडलेत. बग्गी आहे, पिवळी वाम पण आहे. कसं मावशी किलो आहे का सगळं? कोळंबी तरी किलोला किती भरतात बोंबील?
काय आता किलोला 20, 15, 20 जसे पीस घ्याल तसे.
20 एक भरतात, 15-20 भरतात, म्हणजे बऱ्यापैकी येतात.
आणि मुशी कशी आहे?
मुशी 80 रुपये पाव.
80 रुपये पाव.
300 रुपये 300.
300 रुपये किलो.
आता हे किती एक दोन तरी बसतील,
1 किलो मध्ये दोन येतील.
का माहिती?
दोन येतील. सौंदाळे ते पण चांगलं लागतात ना, रस्सा भारी
सौंदर्य का?
हा, चांगला पापलेट सारखे लागतात.
होतो. हा, रस्सा मस्त होता त्याचा, फ्राय पण चांगला होता. पापलेटचा किलो कसा मासे?
800.
800. सध्या पापलेटा यायला लागली आता मार्केटमध्ये, ताजी पापलेट येतात, कारण आता मासे जवळ आलेत ना आता
हो, ताजी येतात आता.
हा,
पापलेटा. बघी आहे सगळे. तिकडचे स्टॉल उघडत नाही का अजून?
आले आता श्रावण चालू आहे ना.
हा, श्रावणामध्ये कमी बसतात.
हा, मच्छी येत नाही, त्यासाठी कमी.
हा, हा. चला बघूया जरा इकडे. आलो. मच्छीच मच्छी आहे,
फ्रेश आहेत म्हणजे.
येऊ दादा. ए भाई,
मस्त आहेत ना, मोठे आहेत साईज. तिकडे बघा अजून 2-3 आहेत दुकानात, तिकडे आहेत.
काय बोलतो?
तिकडे बघा हे पण आहे, आंबट आहे,
बँकेत नंबर आहे.
राजा राणी आहे.
किती झाले? 2000.
पिवळी वाम कशी आहे किलो?
पिवली वाव 200 पाव, 250 पाव आहे, 200 देईल चांगले, 250 पाव.
हलवा
250 पाव.
हलवा 200 पाव आहे, 350ला अर्धा. हे बघ, हलवा ताई 1 किलो घेतला तर 700 लागेल, 800 रुपये.
700 रुपये.
आता यायला लागली मच्छी, नाही एवढेच माल इकडे सगळं किलोवर आहे.
आणि टोल पण सगळे किलोवर मिळतं ना आपल्याकडे? हा, पहिल्यापासून.
पहिलं तुम्हाला पनवेलला भेटेल वाटेल किलोवर, वाटेवर
हा, किलोवर परवडतं ना?
किलो परवडते. किलोवर काय आहे, वाट्यावरती कोलबी तुम्हाला त्या ऊन कोण दाखवते.
हा,
हे बघ, आता तुला बघायचं असेल तर हे बघ म्हणजे
ही वाली कशी कोलबी आहे?
हे देख, हे बघ, हे एवढे 100ची येईल कोलबी आणि एवढी ती रुंद चालतात. हे बघ, तुझा मोबाईल आतमध्ये जाऊ.
बोंबील घ्या. मी काकांना विचारलं, ते म्हटले 200 रुपये किलो आहे बोंबीलचा. असा किती रुपये किलो आहे? 300 आहे का? तर चला इथे घेऊया बोंबील. तर काही मार्केट दररोज आपलं ओपन असतं?
हा, खाली गुरुवार सोमवार कमी.
गुरुवार सोमवारचं कमी असतं, बाकी शनिवार, रविवार, शुक्रवार, बुधवार फुल ना?
गुरुवार सोमवार रविवार बुधवार. तुम्ही नवीन आलेत ना इकडं?
हा, आम्ही पनवेल जातो ना तिकडे, उरण नाक्याला जातो.
कुठे? कमी आहे.
1 किलो बऱ्यापैकी भरतात ना?
रोज आले तर तुला कमी जास्त करून देईल. माग आता, हा माग असला तर माग, स्वस्तातलं स्वस्त, मच्छीची गॅरंटी, खराब नाही भेटायची.
अच्छा, रेग्युलर आला तर कमी करतात. हा, 1 किलो बऱ्यापैकी आहे ना?
हे घे, हे घे, बस.
हा, वरती लावून पण दिले. इकडे मोठा मासा कटिंग करतात, तांबोशी.
हो बोल. कोलंबी आहे, बोंबील आहे, काय पाहिजे?
तर तिकडे मस्त खेकडे पण आहेत, मुशी पण आहे. बघा, बऱ्यापैकी मस्त मोठी साईज आहे मुशी. तिकडे मुशी आहे, गोबरी आहे, भरपूर काय काय मासे आहे तिकडे. जाडी सोलट पण आहे तिकडे. सोट आहे, सोट. कसा तो किलो?
600 रुपये.
600 रुपये. फुल फ्रेश मच्छी.
हे घ्या ना.
बरेच जण बोलत होते की दादा कळंबोलीला आहे, ताजी मच्छी मिळते. नेमकीच असते पण ताजी असते. तर खरोखर इथे ताजीच आहे मच्छी बघा.
दररोज असते आपला, 365 दिवस धंदा चालू असतो.
आणि ताजीच मच्छी आणतात ना, स्टॉकमध्ये ठेवत नाही.
नाही नाही, स्टॉकचं नाही
आता हा किलोवरती अशी ऑर्डर आले का?
नाही नाही, कापून ठेवा.
कापून ठेवतायत,
कटिंग करून. शार्क आहे बघा, शार्क आहे बघा ती.
कटिंग होते बघा. हा, हे कशी किलो?
300 पूर्ण घेतले हे लवकर.
300 रुपये. 1 किलोच्या वर असेल नाही?
मग ती 2 2.5.
300ला पडणार?
हा नाही, ती 700 800.
700ला हा किलो, 300 रुपये.
राणे नाही का राणे?
तर या साईडला बघा, आम्ही घेतले बोंबील, 200चे चांगले मिळाले किलो. आणि साफ करून बघा किती बऱ्यापैकी झाले. तर बोंबील घेतले पहिले. मस्त गर्दी आहे बऱ्यापैकी बघा, बरेच जण येतात, खातात बरेच जण. गोबरी मासा पण आहे इकडे, मच्छी सगळी मिळणार इथे. लाल आहे मासा, तांबूची, सगळी ताजी मच्छी आहे. ऑनलाईन पेमेंट पण होते बघा, QR code वगैरे आहे. हे surmai आहे इकडे बघा, surmai कटिंग करून ठेवले आता जस्ट. हा surmai आहे, surmai कटिंग करताना बघायला मिळते आपल्याला इकडे.
<laughs>
एकदम ताजी surmai बघा.
नो
हा इकडे एक मासा कट होतोय.
12 किलोची आहे.
हा कुठला मासा आहे?
तो तांब.
ताम ना, लाल ताम ना, समुद्रातला. आजकाल तांबोशी जिताड्याची मासेमारी एक शेती केली जाते बऱ्यापैकी आहे. म्हणजे स्टॉल कमी लागलेत पण बऱ्यापैकी मासे सगळे आहेत.
ए अनु, काय करू? मुंडी निघालू.
टेस्टी असते मच्छी एकदम.
बरेच लोक
surmai कट करतोय बघा इकडे, एकदम फ्रेश surmai आहे, फ्रेश आहेत
हे बघ, fish आहे. अंडी पण एवढे आहेत त्याच्यामध्ये.
surmai अंडीवर आहे.
600 ग्राम का पीस एक ही पीस निकालो, 600 ग्राम का दो भाग करो.
जिकडे तिकडे मच्छीच मच्छी आहे.
कापू ना.
अंडी हे तिकडे पीस, हा पीस करून विकतात तिकडे.
अजून
तो का पीस टाकला
सौंदाळा वगैरे आहेत मस्त.
हा हे बोला.
दादा बांगडे कसे?
बांगडे हे 300 रुपये मालवणी आणि 200 रुपये किलो वाले.
मालवणी 300 आणि 200 रुपये. वेगळे आहेत ते 200 रुपयाला. ते 600 रुपये, 600 रुपये बोलले. कोळंबी 600 रुपये.
और क्या लिया?
छोटी surmai 600 रुपये. छोटी साईजची 600 रुपये किलो आहे surmai. आणि टोळ
निघाले लो ठीक है, 400 रुपये किलो है।
हे 400 रुपये झिंगा. हा समुद्री झिंगा. हे का वाम घेतली, पिवळी वाम. पिवळी वाम पण चांगली लागते, एकदम भारी लागते. रस्सा फ्राय एक नंबर. मुशी चेक करतोय.
थोडे कमी आहे, 1 किलो.
हा,
1 किलो 100 ग्राम कमी आहे.
कितीला होतील ते?
240 आणि 250च्या देऊ.
द्या दोन, कापून द्या.
250 रुपयाला दोन दोन मिळाले ना. त्या मार्केटची खास बात म्हणजे इकडे मच्छी आहे ना, तुम्हाला स्टॉल जरी कमी आता असतील कारण श्रावण आहे, पण मच्छी तुम्हाला सगळ्या प्रकारची बघायला मिळेल आणि ताजी मच्छी दररोज येते, कारण इकडे जे दुकानदार आहेत आणि ते तुम्हाला व्यवस्थितपणे रेट पण करतात, म्हणजे व्यवस्थित वरती लावून पण देतात. थोडं किलोने विकतात पण थोडं वरती एकदम लावतात. आणि नेहमीचे तुम्ही गिऱ्हाईक असाल ना तर तुम्हाला आणखीन थोडे कमी पण करतात 50-1 रुपये. तर तो एक इथला प्लस पॉईंट आहे. तर तुम्ही कधी आलात तिकडे जरूर या. त्या साईडला एक स्टॉल आहे ते तुम्हाला दाखवतो आणखीन. बघा इकडे तिथे एक गोड्या पाण्याची मच्छी पण मिळते बघा.
हा, 104. ताई किती देऊ भाऊ बोला.
हे कसं आहे ऑक्टोपस?
हे 400, 100 सगळा ताजा ताजा आले.
ताजा ताजा आहे ना एकदम.
पाव कसे आहे? 100 द्या ना मग पाव.
राजाराणी कशी?
राजाराणी 100 पाव,
400 रुपये किलो आहे.
300 रुपये.
अच्छा 300 रुपये. मांदेली पण आहे. मांदेली कशी?
100 यो दे, यो घे, यो घे.
हा मांदेली कशी?
बोला भाऊ.
50 पाव
मांदेली 50, बोंबील 50, कर्दे 50.
आहे. गोड्या पाण्याची ना? त्याचा कसा किलो आहे? रूपजा 250. रूपचंद. इकडे मटण पण आहे. इकडे सुका मच्छी पण आहे इकडे बघा. 12 महिने सुका मच्छी असते का तुमच्याकडे? कसा रेट कसा आहे? दांडी सुकट 120, 160 आणि ही
120 आहे, 140 आहे.
140 आहे. आणि हे
बोंबील 180, मोठे 200.
180 रुपये. ते मोठ 200 रुपये. हे कोणाला पावसाळ्यात घ्यायला नसेल मिळाले ते इथे येऊ शकतात. तिकडे काय असं नाश्ता पाणी का?
हा, इथे नाश्ता पाणी, वडापाव.
नाश्ता वडापाव वगैरे सगळं मिळतं. जुनं दुकान आहे ते पण. आणि असं इकडे पण विकतात. तिलापिया 200 रुपये. आणि हे कोळंबी दोन प्रकारचे,
कोलंबी 150 पाव, 150. तो बघ, तो बघ बाबा, 200 पाव, 150 पाव.
300 की 400 पाव? हे 150 पाव आहे.
ये.
त्या साईडला बघा खाडीची मच्छी पण आले इकडे.
कसे खेकडे?
450, 400ला
450, 400ला देणार.
त्याचे 250.
हे 250 वाले.
220ला द्यायचं.
अच्छा, कमी करतात. आणि हे कसे होय? पाव किलो 80 रुपये. सगळा किलोवरच मिळतं ना इकडे? एक काका आहेत, त्यांचं इकडे स्टॉल आहे, म्हणजे इथे दुकान लावतात ते. तुम्ही इथलेच ना?
नाही, दररोज इथेच आम्ही.
बघता का व्हिडिओ आपले?
हो, चालू दररोज दिवसभर त्याच आमचा मच्छीचा जास्त दिवसभर.
मग तुम्ही आणतात कुठून मच्छी?
मी दोन तीन ठिकाणी चालतो, तलोदा बिलोदा, मुंबई, इथं जुई कांबोटा.
अच्छा, तळोजावरून आणतात. अलिबागला पण जातात का कधी कधी?
हा, अलिबागला नाही.
अलिबाग. मग इकडे आपल्या ह्या इकड हा ना, इकडच्या बाजाराची खास बात काय काका?
तुमचं सर्व आम्ही बघतो, दिवसभर त्याच आमचं चालू असतं दिवस. हा,
या बाजाराची खास बात काय आहे? मच्छी ताजी असते दररोज
काय असते कलबोली, कलबोली मासा.
कंटिन्यू. पावसात पण चालूच असतं का मार्केट?
हो, पावसाचं चालू.
ओके. खाडीची कोलंबी आहे का हो? मुशी घेतली आम्ही आणि बोंबील घेतलेत. आता बघूया पुढे काय घ्यायचं. वर्षा बोलते काहीतरी घेऊया इथे. काय घ्यायचं रे? भाकस 150 रुपये, 600 रुपये किलो आहे.
ताजेच आहे मच्छी, बघायला नको.
इकडे आम्ही हलवे बघतोय. ते काकी म्हटलं काय ताजे आहेत.
मारता आले ते. 1 किलो.
किती आहे?
1 किलो.
कमी वाटतंय.
जास्त करू नाही, कमी आहे ना थोडा. नाही बाबू, मी तुला देणार ना.
pompret लावून दिलाय, वजन कमी होतं ना म्हणून ते वरती pompret लावला. 1 किलोच्या वर.
बोला.
आम्ही इकडे फिरलो, दुकानं कमी आहेत पण मस्त चांगली मच्छी मिळते, बघून घ्यायची आणि सांगतात पण व्यवस्थित ते. मग इकडे काकी वगैरे आहेत. तर आम्ही भाव चांगला आहे.
भाव चांगला आहे, व्यवस्थित.
आणि मी इथे घेतले हलवे घेतलेत. 2-3 वेळा आम्ही कन्फ्युज झालो होतो काय घ्यायचं, कारण रस्स्यासाठी आणि फ्रायसाठी असं वेगवेगळं असतं. तर आम्ही मग इकडे हलवे घेतलेत दोन.
आता एवढी मच्छी घेतली, वाटत असेल वहिनी आल्यात घरी रक्षाबंधनसाठी, त्यामुळे आम्ही म्हटलं
हा हा, तर त्याच्यामुळे घेतलेत ही मच्छी. काय घेतलंय? बोंबील, मुशी आणि हलवे.
बोंबील, मुशी आणि हलवे.
पुढे मटण पण आहे. चिकनची खूप दुकान आहेत. कसा मटण किलो? 700 रुपये किलो आहे. ती मटण खाणारे भरपूर लोक आहेत. हा, सगळं आहे. किती? 240 मटण चिकनचा. ओके, 70 रुपये डझन अंडी. इकडे तुम्हाला पॅकिंगचं सगळं सामान मिळतं, बॅग वगैरे सगळे मिळतात तुम्हाला इथे. आणि इकडे एक फेमस आहे दुकान, संतोष वडापाव सेंटर. खूप जुनं दुकान आहे. म्हणजे हे स्टॉल आहे जिथे वडापाव, मिसळपाव, भजीपाव सगळं मिळतं. आणि आम्हाला तिकडच्या मावशी म्हटलं तुम्ही इकडे नाश्ता करून जावा, चांगलं मिळतं. बटाटा भजीपाव घेतला, मिसळपाव वगैरे मिळतं इकडे.
हम्म.
इथे आहे स्टॉल,
बरं आहे, म्हणजे मार्केटला फिरलं तर काहीतरी भूक लागली तर नाश्ता करायला पण.
नाश्ता पण करू शकता इकडे. चला या, गरम गरम काढलात भजी. बाजारात मच्छी घेतली, नाश्ता झाला आमचा. आता आम्ही चाललोय घरी. त्याच्या अगोदर इकडे ना एक भाजी मार्केट आहे बाजूला, एकदम बाजूला. तर तिथे तुम्ही फ्रेश भाजी पण घेऊ शकता, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवा मसाला काय हवा असेल तर. तर ह्या इकडचं मार्केटचा टायमिंग आहे सकाळी 8:30-9 वाजता सुरू होतो, दुपारी 1-1:30 वाजेपर्यंत असतो, परत संध्याकाळी चालू होतो 5 वाजता, रात्री 9 वाजेपर्यंत. आणि दररोज असतो 12 महिने. पावसाळ्यात पण इकडे तुम्हाला काही ना काहीतरी खाडीची वगैरे मच्छी मिळणार. तर आम्ही आलो आज काहीतरी नवीन कुठल्या तरी मार्केटला भेट दिलं, कारण की आम्ही खूप सारे मार्केट फिरलेलं आहे, फिश मार्केट. त्यातला हा एक कळंबोलीचा आमच्या जवळच आहे. आणि मी कामोठेचा एक फिश मार्केटला गेलो, तिथे आता तिथे तो जो मैदान होता ना, तिथे आता काहीतरी महानगरपालिकेचं काहीतरी बनतंय, त्यामुळे तो तिथला बाजार उठवलाय. आता तो कुठे असतो माहीत नाही, तर तुम्ही सांगा कामोठेचा बाजार आता कुठे भरतो. हा कळंबोलीचा एक आपण एक्सप्लोर केला. कामोठेचा आता नवीन कुठे भरतो तो माहीत नाही, पण आता इकडे बाजूला ना इकडे भाजी आहे, ते बघून घ्या कसं मार्केट आहे. हे पूर्ण कळंबोलीचा पूर्ण हा मार्केटच आहे. खूप गजबजलेला परिसर. इकडे खूप सारे शॉप आहेत, दुकान आहेत. पुढे बघा, हा MGM ladies आणि लहान मुलांसाठी हॉस्पिटल आहे, खूप जुना हॉस्पिटल आहे तो पण. तर हा पूर्ण गजबजलेला परिसर. पुढे डीमार्ट पण आहे आणि भाजी मार्केट इकडे 2-3 आहेत. इकडे पुढे एक आहे भाजी मार्केट. तर आता हा एक भाजी मार्केट आहे, तिकडे जाऊया. हे बघा, इकडे पनवेल महानगरपालिकेत लागते. पूर्ण बाजार.
जागेवर नाही ना, 50 आहे तो.
फ्रुट्स पण आहेत इकडे बघा, चांगले फ्रेश फ्रेश फ्रूट आहेत, केळी आहेत, पपई आहेत, टोमॅटो, हे बघा, शिराळा, घोसाळी सगळं आहे, काकडे आहेत, भोपळा आहे. मला घ्यायचं आहे भाजी काय? कांदे, बटाटे, लसूण, मच्छी घ्या, मटण घ्या आणि इकडून सामान घ्या आणि चला घरी, असा विषय आहे. खारी, बटर टोस्ट, बिस्किट, स्वतःच्या भाज्या सगळ्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात, माहिती आहे का? तेव्हा तोरीची भाजी आहे. इकडे पूर्ण मार्केटच आहे का, पूर्ण मार्केट आहे. फिरायला तुम्ही याल ना तर तुम्हाला सगळं बघायला मिळेल. ह्या साईडला आम्ही कधी जास्त येत नाही, म्हणजे आलो तरी बाहेरनच, असं मार्केटमध्ये कधी जात नाही आम्ही. तर त्यानिमित्ताने इकडे मार्केट फिरतो आम्ही. खूप चांगलं मस्त मार्केट आहे. हे बटाटे असे कसे वेगळे बटाटे आहेत रे, लाल बटाटे का हे?
हा,
मतलब अलग टेस्ट राहते का?
वेफर्स वाले आहे बटाटे.
वेफर्स वाले बटाटे बोलतात. टेस्टला कसे थोडे गोडसर असतात का? सेम नॉर्मल राहते. वेफर्स वाले बटाटे बोलतात बघा. कसं किलो?
40 रुपये.
असं इकडे पूर्ण भरलेलं आहे खचाखच मार्केट हा. द्या कोथिंबीर घेतली, मिरची घेतली. आणि भेंडी कशी आहे?
15 पाव.
द्या. सगळी कोवळी आहेत ना एकदम.
हो, कोवळे बघा लहान.
तुम्ही कुठले, इथलेच का?
नाही बाई.
ते सातारचे? हा, सातारवाले का?
तुम्ही?
आम्ही इकडे कोकणातले. तर मंडळी आता इकडे भाजी मार्केट तुम्हाला दाखवलेलं आहे, मच्छी आहे ते पण मार्केट दाखवले, मच्छी सुद्धा घेतलेली आहे मी. भाजी इथे थोडीशी हिरवा मसाला घेतला, भेंडी वगैरे घेतलेली आहेत. तर आपल्या असे प्रत्येकाचे ठरलेले असतात मार्केट, तुमचे पण असं ठरलेलं असेल तर सांगा कुठले अजून मार्केट आम्ही एक्सप्लोर करायला पाहिजेत, तुम्हाला जिथे वाटतंय खूप चांगलं दाखवण्यासारखं, आपल्या इतर लोकांना पण चांगलं वाटेल बघायला. आता आम्हाला इकडे काही सबस्क्राईबर भेटले जे मुंबई स्थायिक होते आणि आत्ता इकडे म्हणजे शिफ्ट झालेत. बरीच मराठी पब्लिक आपली आहे ती आता मुंबईमधून उपनगरामध्ये जसं की पनवेल आजूबाजूच्या परिसरात शिफ्ट होते. तर त्यांच्यासाठी पण हा असा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह ठरतो की नेमकं कुठे काय आहे. आता ज्यांना रेग्युलर त्यांना माहिती असतं, पण जे नवीन व्यक्ती आहेत त्यांना मग असे व्हिडिओचे एक बेनिफिट होतो की त्याचा कुठे काय आहे, कसं काय. असं लोकेशन वगैरे तुम्हाला देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, गुगल मॅप्स वगैरे, तसं इझी आहे. पण आजूबाजूच्या परिसरातनं कोणाला यायचं असेल तिकडे येऊ शकतात आणि भाजी मच्छी घेऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, एक माहितीशीर वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि भेटू अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye.